आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे वडापाव. जसं आपण मुंबईमध्ये खाता प्रसिद्ध वडापाव गाडीवरचा, एकदम टेस्टी आणि त्याच्याबरोबर लाल चटणी आहे. तर इथे मी बटाटे घेतलेत एक किलो, स्वच्छ एक ते दोन पाण्याने धुतलेली आहेत. तरी बटाटे कुकरमध्ये ठेवलेली आहेत. कु तुमच्या कुकरच्या नुसार तुम्ही दोन सिट्ट्या द्या, तीन सिट्ट्या द्या. तर इथे काय करायचं, पाणी टाकायचं आणि दोन ते तीन सिट्ट्या काढून घ्यायच्या. इथे कुकरचं ढाकण लावून घ्यायचं आणि दोन ते तीन सिट्ट्या काढायच्या. इथे बघा कुकरला दोन सिट्ट्या काढलेल्या आहेत. अशी छान बटाटे शिजलेली आहेत बघा. तुम्ही चिरा पण गेल्या आणि पूर्ण ही सुरी पण जाते आहे त्याच्यामध्ये. बटाट्याची आपण ही साल काढून घ्यायची. बटाट्याच्या भाजीसाठी आपल्याला फोडणीसाठी ठेचा बनवायचा आहे. त्याच्यासाठी लसूण आहे, दोन ते तीन लसणी आहेत, छान असे शिजलेले आहेत आणि कट केलेले आहेत. इथे मिरची घेतलेली आहेत दोन तीन, एक इंच अद्रक घेतलेला आहे, एक चमचा धने घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत आणि जिरा एक चमचा. हे आपण आहे ना दरदरा पिसायचा, पाणी टाकायचं नाही, जेवढं बारीक होईल तेवढं करून घ्यायचं. इथे बघा असा दरदरा पिसायचा, पाणी टाकलेला नाही आहे आणि परफेक्टली असा ठेचा पि पिसून घेतलाय. कढईमध्ये अर्धी चमचा तेल टाकले आहे, त्यात मोहरी टाकायची अर्धी चमचा, छान अशी तरतरली पाहिजे. त्याच्यावर जिरं टाकायचं अर्धी चमचा आणि चिमूटभर हिंग टाकायचं, कारण बटाट्याची भाजी आहे म्हणजे त्यात हिंग टाकलंच पाहिजे. इथे कढीपत्ता टाकायचा. तर इथे काय करायचं, हळदी पावडर टाकायची. बटाट्याच्या भाजीला एकदम कमी टाकायची, नाही तर वडा आतून आहे ना करवट लागेल. आणि चवीनुसार मीठ टाकायचा. त्याच्यानंतर आहे ना आपण इथे मिक्सरला ठेचा केलेला आहे तो टाकायचा आणि फोडणी जास्त जालायची नाही, कारण ऑलरेडी भाजी ती शिजलेली असते ना. आणि बटाट्याचे पीसेस आहे ना असं मोठं मोठं तुकडे करायचं वड्यासाठी.
इथे बघा असं मोठं मोठं पीसेस करायचं, कारण ऑलरेडी भाजी शिजलेली आहे ती. आणि एक दोन सेकंड त्याला फक्त तेलावर बटाटीला फ्राय करून घ्यायचं, कारण ऑलरेडी बटाटे शिजलेली असते, तर जास्त वेळ नाही करायचा. आणि हल्दी पावडर पण कमीच टाकायची, नाही तर बटाटा आतून आहे ना करवट लागेल. एकदम कमी टाकायचा, खाली कलर आला पाहिजे. आणि इथे बघाल तुम्ही कलर छान एकदम भाजीला सुरेख आलेला आहे. तर इथं भाजी परतून झालेली आहे. ह्याच्यावर काय करायचं आपण, चवीनुसार थोडी कोथिंबीर टाकायची. आणि खाली गॅस आहे ना बंद करायचा, कारण बटाटी शिजलेली असतात ना, मग बटाटीचं पाणी होईल. आणि असं बटाटीचं पीसेस पाहिजे वड्याला. इथे आता बटाट्याची भाजी झालेली आहे. इथे बेसनचा पीठ घेतलेला आहे दोन पेलं, त्याच्यामध्ये आपण हिंग टाकायचा चिमूटभर आणि चवीनुसार मीठ टाकायचं. बेसनच्या पिठाला हिंग टाकायचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. कमी पाणी टाकायचं. इथे मॅक्स बेटर आहे ना असा मिक्स करून घ्यायचा. पाणी तुमच्या अंदाजाने टाका. मी इथं अर्धा पेला पाणी टाकलेलं आहे. आणि जास्त घट्ट नाही करायचा पीठ, पातळच करायचा. इथे आपला बॅटर तयार झालेला आहे. आता आपण वडे बनवायचे. इथे बघा वडा बनवलेला आहे. असं आपण पूर्णपणे वडे बनवून घ्यायचे. इथे तेल गरम झालेलं आहे. तर बघा इथे असा चमच्यामध्ये घ्यायचा वडा आणि तेलात सोरायचा.
परफेक्टली वडा बघा तेलामध्ये छान असा फ्राय झालेला आहे. इथे बघा वडा असा छान फुगलेला आहे आणि सुरेख कलर आलेला आहे. तर आपण पूर्णपणे वडं फ्राय करून घ्यायचं. इथे बघा वडा परफेक्टली झालेला आहे आणि जास्त तेल पण नाही पियत बघा, आणि कलर पण एकदम सुरेख आहे. परफेक्ट झालेला आहे. त्याच्याबरोबर हिरवी मिरची फ्राय केलेली आहे आणि खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणी. तर इथे आपण पाव घ्यायचा. हे बघा असा फारलेला आहे पाव, त्याच्यामध्ये चटणी भरायची, तुम्हाला जेवढी लागेल तेवढी भरा. आणि वडा बघा तेल पण नाही, एकदम परफेक्टली बनलेलं आहे. आणि असं त्याच्यावर हिरवी मिरची ठेवायची. तर इथे आपली वडापावची रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. आणि पावसाच्या वेळेस असे गरम गरम वडापाव आणि त्याच्याबरोबर लाल चटणी आणि अशी मिरची इथे झालेला आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक नाही केला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात जा आणि माझा व्हिडिओ बघत जा. धन्यवाद.